नमस्कार बाळांनो, कसे आहेत? मज्जेत आहेत का? आता आपण आहे ना थंडीत स्पेशल झटपट गुळ पापडी बनवणार. कढईमध्ये ना एक वाटी गावरान तूप घालू, त्याच्यात आहे ना या दोन वाट्या गव्हाचं पीठ घालू. चांगलं बारीक गॅसवर सुगंध येऊपर्यंत भाजून घेऊ. याला आहे ना सात ते आठ मिनिटं लागत आहेत भाजायला, चांगलं लाल भाजायचं. हे बघा आपल्या पिठाचा थोडा थोडा रंग बदलायला लागलाय. पिठाचा आहे ना खूप छान सुगंध येऊन राहिला आहे. आता पहा नाही सात आठ मिनिटानंतर तूप बी सोडायला लागलंय आणि का ओलसर झालंय. याच्यात आहे ना ही सूट घालू, इलायची पावडर, आता हे पांढरे तीळ घालू. याला आता हे थोडस घालून घेऊ. मी गॅस बंद केलाय. याच्यामध्ये ना एक वाटी गुळ घालू, हे मी बारीक कापून घेतलाय. आता हे मिश्रण आहे ना चांगलं मिक्स करून घेऊ. बघा ना याच्यात गुळ घातलाय ना म्हणून हे मिश्रण आहे ना वल्ल वल्ल झालंय, थापता येईना असं. इथं बघा मी ट्रे मध्ये ना एक नॉनस्टिकचा कागद घातलाय. आता हे गरम मिश्रण आहे ना याच्यामध्ये घालू. याला आहे ना आता गरम गरमच थापून घेऊ आपण. याच्यावर आहे ना हे पांढरे तीळ घालू. आता परत याला थापून घेऊ. थोडस कोमट झालं ना आपण लगेच याच्या वड्या काढून घेऊ. हे गुळ पापडीला आपण कापून घेऊ. तुम्हाला एक वडी मी काढून दाखवते. ना किती मस्त झाली आपली गुळ पापडी. पहा ना आपली गुळ पापडी किती छान दिसून राहिली. तुम्हाला आहे ना मी एक गुळ पापडी तोडून दाखवते. पहा ना किती खुसखुशीत झाली. हे थंडीमध्ये ना ही गुळपापडी खाल्ली ना मग आपल्या शरीराला ना एकदम ताकद भेटते. तुम्ही बी ना अशी पापडी बनवून चांगली मोठ्या प्रमाणात अशी डब्यात भरून ठेवा. आणि ही पापडी ना पंधरा वीस दिवस चांगली राहते. तुम्हाला मी ना पापडी खाऊन दाखवते.
एकदम मस्त लागून राहिली बाळांनो आणि एकच नंबर झाली आपली गुळपापडी. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल ना तर पटपट लाईक करा आणि शेअर करा आणि चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा, घंटीचं बटन पण दाबा. बाळांनो, आपल्या आजीचे आहेत ना घरगुती गावरान पद्धतीने बनवलेले व्हेज आणि नॉन व्हेज आपल्याकडे आहेत ना असे भरपूर सारे मसाले विक्रीसाठी आहेत. हे सर्व मसाले आहेत ना तुमच्या आग्रहामुळेच बनवलेत मी. खाली मी आहे ना नंबर दिलेला आहे, त्याच्यावर मसाले आहेत ना पटपट ऑर्डर करा. तुम्हाला मसाले कसे वाटले हे आहेत ना आजीशी शेअर करा. चला आता भेटू पुढच्या रेसिपीला. Bye bye.